नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या घडल्याची घटना ताजी असतानाच नुकतेच उरणमध्ये एका 22 वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उरण शहरात NI हायस्कूलच्या जवळ राहणारी यशश्री शिंदे, वय वर्ष 22, ही गुरुवारी 25 जुलै रोजी सकाळी घरातून निघाली. ती दुपारी 1:30च्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर ती कुठेही दिसली नाही. मुलगी घरी न आल्यानं तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचं लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी यशश्री शिंदे हरवली असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवली. तिचा शोध सुरू होता, मात्र ती कुठेच सापडली नाही.
शिंदे हिची काल मिसिंगची कंप्लेंट काल संध्याकाळी, परवा संध्याकाळी पोलीस स्टेशन येथे, उरण पोलीस स्टेशन हद्दीत झाली होती. परंतु मला माझे सहकारी खारघरची विद्या सकते यांचा फोन आला. ही जी काही यशश्री शिंदे होती ती त्यांच्या मुलीच्या सोबत कामाला जात होती, म्हणून तिने मला फोन केला की माझ्या मुलीची मैत्रीण उरणमध्ये हरवलेली आहे आणि उरण पोलीस स्टेशन येथे कंप्लेंटही आहे. त्यानंतर मी उरण पोलीस स्टेशनचे गोपनीयचे अधिकारी भीमा शिंदे यांना फोन केला की अशी अशी कंप्लेंट आपल्या हद्दीत आहे, तर आपण काय केलं? ते म्हणाले आत्ता आम्ही टॅकिंगला टाकलेलं आहे.
शुक्रवारी 26 जुलै रोजी रात्री उरण तालुक्यातल्या कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतावस्थेत शरीर आढळले. सदर मृत व्यक्तीला इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालय उरण येथे नेण्यात आलं. मृत शरीराची ओळख नातेवाईकांना पटली. सदर मृत शरीर बेपत्ता झालेल्या यशश्री शिंदे हिचंच असल्याचं तपासातून निष्पन्न झालं. पोस्टमार्टम झाल्यानंतर तिच्या शरीरावर विविध ठिकाणी गुप्तांगावर वार करून तिला जखमी करून तिची क्रूरतेने हत्या केल्याची बाब पोस्टमार्टममधून समोर आली. सदर घटना समजताच शनिवारी 27 जुलै रोजी सकाळी 8 वाजल्यापासून सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, संघटनेचे प्रतिनिधी, सदस्य, विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, जागरूक नागरिकांनी इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालयामध्ये धाव घेतली. घडलेल्या घटनेचा सर्वांनीच जाहीर निषेध केला. यशश्री शिंदे हिच्या शरीरावर विविध ठिकाणी वार करण्यात आले. तिच्या शरीरावर इतके वार करण्यात आले आहेत की तिच्या शरीराची ओळख पटणं सुद्धा अवघड झालं होतं. सदर घटना प्रेम प्रकरणातून घडली असल्याची प्राथमिक बाब समोर आलेली आहे. यशश्री शिंदे हिचा खून कोणी केला? यशश्री शिंदे हिचा खून कशासाठी करण्यात आला? या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी करतायत.
25 तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक 26ला ती घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत. निश्चित तिच्या पोटावर आणि याच्यावर वार आहेत हे निश्चित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या तरी स्पष्ट करू शकत नाही, त्याला मर्यादा आहे तपासामध्ये.
उरणमध्ये लव जिहादची अनेक प्रकरणे समोर येत आहेत. अशा या प्रकरणात पोलीस प्रशासनाने त्वरित ॲक्शन घेऊन कडक कारवाई करावी अशी मागणी जनतेनं केली आहे. यशश्री शिंदेच्या बाबतीत घडलेली घटना ही अत्यंत निर्दयी, क्रूर आणि निंदनीय असल्याने, मानवजातीला काळीमा फासणारी घटना असल्याने सदर दोषी व्यक्तीला, आरोपीला त्वरित फाशी व्हावी अशी मागणी यशश्रीच्या कुटुंबियांनी आणि संतप्त झालेल्या नागरिकांनी केलेली आहे. सदर घटनास्थळी विद्यमान आमदार तथा भाजप नेते महेश बालदी, शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर, राष्ट्रवादीच्या नेत्या भावना घाणेकर यांच्यासह अनेकांनी उपस्थिती लावली.
सांगतो, फाशी शिक्षा तर त्याला होणंच आहे, कारण आज ज्या तरुणीचं जरी त्याच्याबरोबर लव असेल आणि लव जिहादचा जर त्याला त्या ठिकाणी त्याला जर त्या प्रक्रियेने जर जायचं त्याची मानसिकता असेल तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी समस्त समाजाने त्याचंसुद्धा शरीराच्या अशाच प्रकारे निगरून हत्या करण्याची आज समाज या ठिकाणी या मानसिकतेमध्ये आहे. आम्ही मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. पोलिसांना आम्ही या ठिकाणी आव्हान करतो की त्या नराधमाला त्वरित अटक करून अशा घटना भविष्यामध्ये होऊ नये याची काळजी पोलिसांनी घ्यावी.
या निंदनीय कृत्याचे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आदी सोशल मीडियावर पडसाद उमटल्यात. सोशल मीडियावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केलाय, तर उरणमधील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून या गोष्टीचा निषेध केला.
आज उरणमध्ये मानवतेला कालिमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. यशश्री शिंदे या महिलेवर जो अत्याचार झाले आहे, त्या नराधमाने केले, त्याला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.